माय माऊली विचार मंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज र गुरुवार, दत्तजागर, दत्ताचे गाणे. दत्ता अवधूता तुम्ही कधी हो येणार, कधी हो येणार आणि मला माहूरला नेणार, कधी हो येणार आणि मला माहूरला नेणार. दत्ता अवधूता तुम्ही कधी हो येणार, कधी हो येणार आणि मला माहूरला नेणार, कधी हो येणार आणि मला माहूरला नेणार. गुरुच्या मठात लावली बाई मी तुळस, गुरुच्या मठात लावली मी तुळस, लावली तुळस आणि मला नाही ग आळस, लावली तुळस आणि मला नाही ग आळस. दत्ता अवधूता तुम्ही कधी हो येणार, कधी हो येणार आणि मला माहूरला नेणार, कधी हो येणार आणि मला माहूरला नेणार. दत्ताच्या मठात बाई मी लावलं पिंपळ, दत्ताच्या मठात बाई मी लावील पिंपळ, लावेला पिंपळ आणि माझं मन ग चंचल, लावेला पिंपळ आणि माझं मन ग चंचल, लावेला पिंपळ आणि माझं मन ग चंचल. दत्ता अवधूता तुम्ही कधी हो येणार, कधी हो येणार आणि मला माहूरला नेणार, कधी हो येणार आणि मला माहूरला नेणार. गुरुच्या मठात बाई मी लावलं उंबर, गुरुच्या मठात बाई मी लाविल उंबर, लावेला उंबर आणि आले दत्त दिगंबर, लावेला उंबर आणि आले दत्त दिगंबर, लावेला उंबर आणि आले दत्त दिगंबर. दत्ता अवधूता तुम्ही कधी हो येणार, कधी हो येणार आणि मला माहूरला नेणार, कधी हो येणार आणि मला माहूरला नेणार. गुरुच्या मठात जाऊन बाई मी बसली, गुरुच्या मठात जाऊन बाई मी बसली, जाऊन बसली न दत्ताची पालखी आली, जाऊन बसली न दत्ताची पालखी आली, जाऊन बसली न दत्ताची पालखी आली. दत्ता अवधूता तुम्ही कधी हो येणार, कधी हो येणार आणि मला माहूरला नेणार, कधी हो येणार आणि मला माहूरला नेणार, कधी हो येणार आणि मला माहूरला नेणार. दत्ता दिगंबरा यावो आणि दयाळा मला भेट द्यावो, दत्ता दिगंबरा यावो मला मला भेट द्यावो.